मजा मारी तू हे काय हा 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 करायला लागले, काय झालं?
<laughs> स्वागत म्हणायचं, स्वागर आलं तोंडात.
काय बात करायची?
मह म्हणणं आहे.
तर हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर video जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
संभाजीनगरला काय आहे तुम्हाला? जाय अकोल्याला, जाय इकडं, बंदे पैसे बरबाद करणं लावले तुम्ही. जाय अकोल्याला, जाय इकडं, जाय तिकडं. यंदा पैसे राहतेत का नाही दिवाळीला?
अरे तू असं बोलायला लागली जणू काय मी सोका नाही हिंडायला जातो, काय काम धंदे नसते का मला?
स्वकानं स्वकानं लयच पैसा चाललाय पाण्यावानी.
हा? तर बिगर कामाचा जातो का मी?
जाय उठलं तिकडं, उठलं तिकडं, उठलं तिकडं, उठलं तिकडं.
अरे तू भांडण नको करता बरं का मला, जाता जाता कुठे बी गोडीनं जाऊ देत आहे.
आणि या लेकरांनी तर बनवलंय मला. इथं शंट काढतीन तिथं ठुतीन, आणि इथं मरणाचा पसारा करून ठेवला.
काय
या कडाप्यावर मेकअपचं सामान ठेवायला जागा नाही. मेकअपचा आरसा घ्या म्हणलं, आज देतो उद्या देतो. बंद बाईच्या जातीचं मेकअपच्या आरशात सगळं सामान राहते.
सरक ना बाजूला, असं हे करायला लागली.
साडी घ्या,
अरे सरक ना बाजूला.
सरकल्या बाजूला साडी घ्या, मग घेतो, आत्ता घेतो. काही मागलं म्हणजे मग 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 कढाई घ्यायची होती, नवीन निघेल कढाई, ते राहिलं हे राहिलं, मग तर तुमचा कदर आलाय.
क्योंकि मैं जिम्मेदार आदमी हूँ इसलिए.
जिम्मेदार आदमी हो. गावाला जाऊ जाऊ 8-8 9-9 हजार कुठे येतात.
अरे तू गावालाच नको, गावाचं गावाचंच नको कार जाऊ. मी काय सोकानं जातो का तुला म्हणायला लागलो ना? काय काम धंद्यानं जात असं ना, काय कामानिमित्त?
कामा धंद्यानं किती पैसे लागतात पण
तो कमाने वाला मैं हूं तो उड़ाने वाला भी मैं हूं
उडाने पाहिलं का हातात काय आहे माया?
ना. स्पीकर ते राहू दे, स्पीकरच्या नादी नको लागू तू.
फोडूनच टाकेन मी.
काऊन?
एक तर होम थिएटर पडलंय पणगा, आणि हे भैयाचं शंट इथं तिथं वस्तू पडू द्यायची असं आहे. सगळं मॅच करायचं. पण आज तशी मी मजाक करायला लागली. आज मग छकू सगळं काम करायला लागली. छकून आमच्या समोरचं घर पुसलं. आता म्हणे स्वयंपाकाचं पुसून घेते म्हणजे, कारण की मी म्हणत असते ना, आमची लेकरं लय आळशी व्हायला लागली, तर आळशी व्हायला लागली. मग ती रोज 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 तू सुनवती, आळशी व्हायला लागली. तर आज सगळं काम मी करते. कारण की इथले दिवस आमची बेरिंग बिघडली होती, मोटरीची बेरिंग गेलती. तर 800-800 रुपये खर्च आला एका एका रुमाला, सगळे मिळून जमा करेल ते. तर 800-800 लागलेत. तर आज आमच्या छकूला लय खुशी आहे, कारण की लय पाणी आलंय आम्हाला आता. म्हणजे इकडं सुरतचं पाणी कधी जात नाही, पण ती मोटर बिघडली होती, पाणीच नव्हतं येऊ लागलं 5-6 दिवसापासून. डबल तुम्ही म्हणसान ताईचं तेच घराणं असते पाण्याचं पाण्याचं.
हा ते खरी गोष्ट आहे.
तर पण आज आजचं झालं आता आम्हाला. तर छकू म्हणते आता मस्त मी काम करणार आहे, म्हणजे कारण की असं झालं.
नाही ना, ते खरी गोष्ट आहे.
आणि हे महादिमाग खायला लागले, गावच हिंडत राहते.
असं करायला लागले. आणि त्याला हे कुठं समजतंय, मी गेल्यावर यायला करमणार नाही बापा, बाहेर गावी आपण राहायला का परदेश आहे का काय का काय, तर त्याला ते नाही समजू राहिलं. कालपासून लेकरं आज जा पप्पा उद्या जा, त्याला का जा असं, पण ते काय स्वतः नाही चालले म्हणा, तर ती कामानिमित्तच चालले.
मग सोकाना नाही चालले, कामानिमित्त चालले.
पण मग म्हणणं काय आहे, मी साडी पसंत केली तर साडी घेऊन द्या. आणि कढई पसंत केलेली 1400-1500ची कढई येईन ती स्टीलच्या निघेले त्या. तर ते कमसे कम मला 2-2.5 महिन्यापासून भुलवायला लागले, घेऊन देतो घेऊन देतो असे करायला लागले.
एक गोष्ट सांगू मी तुला?
काय?
सांगू का?
हा.
सांगू का?
हा.
खरी सांगू का खोटी?
खरी.
तो वादे करने के होते, निभाने के नहीं होते बेटा, समझ में आया क्या?
या तुम्हाला भाकर देते मग करून आवडीच्या भाज्या.
<laughs> अरे मजाक मजाक मजाक.
जे त्या बापाला जी भाजी आवडत नाही, मुंगाची डाळ आवडत नाही तर मुंगाची डाळ बनवून यायला रोज कटाळले पाहिजे हे. आणि बटाट्याची भाजी आवडत नाही तर बटाटे असं खाणं करून देईन, बेसन करून देईन.
का?
जे आवडत नाही, कढी आवडत नाही तर कढी करून देईन, मसुराची डाळ आवडत नाही तर मसुराची डाळ करून देईन, असं खाणं देईन यायला करून. हे मेरा वादा आहे वैशाली इंगळे का.
मग त्याच्यात तू खुश राहशील का?
हा.
तर काय घोर नाही बस. करतो तुला ज्या भाज्या करायच्या ना तशा भाज्या कर बस.
650 रुपयाची, 650ची साडी मी पसंत करेल ऑनलाईन वर. ते इंस्टाग्रामवर लय नवीन निघल्यात त्या साड्या, लय चालली ती साडी, ती घ्यायची मला. तर ती मला आता आज आज उद्या उद्या करायला लागले.
अरे तर मग तुला मी म्हणायला लागलो ना की घेऊन देतो म्हणून, आता मला तिथून येऊ दे गावाहून, मग मी तुला घेऊन देतो बस.
हा. आता रक्षाबंधन आली, मी काय माझ्या भावाकडे रक्षाबंधनला जाणं होत नाही. माझा एक भाऊ फौजी आहे, तुम्हाला सांगेल, एक घरी आहे. मी एवढा विचार करते, मी गावाला घडी घडी जाईन तर आपल्या 8-9 हजार लेकरायला कपडेला ते समजा आपल्या लेकरायला तर समजा 8-9 समजा मी त्यांचे 8,000 तर जातेच सुरतून घरी जायचं असेल तर. तर आम्हाला मग मी यायचे किती पैसे बचवते, जात नाही मी घरी. तर मग 650ची साडी घ्यायला काय वांध. <laughs>
जी बाई पैसे बचवते ना ती बाई म्हणत नाही 650ची साडी घ्या मला म्हणून.
मग मला घ्यायची साडी आता.
पण घ्यायची मग मी तुला म्हणायला लागलो ना की मी तिकडून आलो की मी तुला घेऊन देतो ना, नाही म्हणायला लागलो की मी.
नाकातली रिंग घ्यायची होती म्हणे घेऊन देतो.
हा मग घेऊन देतो.
चांदीच्या बांगड्या घ्यायच्या होत्या, सुरतला भारी भेटतात चांदीच्या बांगड्या, म्हणे घेऊन देतो, तर नाही दिल्या घेऊन.
अरे घेऊन देईन ना बाबा, घेऊन देईन ना, तू समझ जाय ना. हा? कुछ मेरा भी समझ जाती जा ना भाई तू. हा? मी कमवतो कशासाठी, कशासाठी कमवतो सांगतो?
तुमच्यासाठी.
माझ्यासाठी. व्हेरी नाईस, वा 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 वा, चांगली गोष्ट केली, माझ्यासाठी कमवतोय ना.
<laughs> आता रक्षाबंधन आली जवळ, आता मस्त साडी घ्यायची, टाकून द्यायची शिवायला, बंद झालं गेल पिको फॉल.
तर तुला म्हणायला लागलो ना मी संभाजीनगरहून आलो की मग मी तुला मस्त साडी घेऊन देतो बस. तू म्हणली.
मै शपथ, मजाक नाही.
अरे शपथ घालायची गरज नाही.
शपथ घाला एकदा.
माणसानं जरा माणसं, तू मला ओळखत नाही का रे इतक्या दिवसात?
ओळखते.
इतकं वर्ष झालं तर.
ओळखते, पण जसं मग कढाई किती लांबली त्याच्यामुळं राग येईल मग तुमचा.
त्याच्यामुळे राग येईल का? हा, मग कढई नाही का आपल्या घरात?
बरं, दिवाळीला घेऊन देता का?
काय?
कढई.
अरे हो म्हणायला लागलो ना.
4 महिन्याचा वादा आहे आता, 4 महिन्याचा टाइम दिलाय मग.
हा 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 हा, यस.
दिवाळीला घेऊन देता ना? मपली शपथ.
अरे विश्वास नाही का? शपथ घातली म्हणल्यावर विश्वास खलास.
हा, घेऊन द्या मग.
हा.
मग आता पैसे आले तर.
हा.
लय सामान घ्यायचं मग, पुढच्या वर्षी गावाला राहायला जायचे. सुरतला स्टीलचे डबे चांगले भेटते, ते घ्यायचे.
तुला माहित नाही का की मी एकदा कोणची गोष्ट जर म्हणलं तर हो तर हो. मोकाम असं असते, तुला माहित आहे ना? जबान को बहुत किंमत देने वाला आदमी हूं मैं. अरे
जबान का.
ते असं असं उगारल्यावर घेऊन देईन का मी?
मग कधी द्या सांग मग, तुम्हाला चुना लावा जाऊ का पैसे जाऊ का?
असे हात जोडून म्हणायचं काय आपल्याला पाहिजे ना, असे हात जोडून मागत असते. असं डेअरिंग करून तसे नसते करत.
मी या घरातली लक्ष्मी आहे.
आता लक्ष्मी आहे ना.
हात जोडून कधीच नाही द्या मन साडी, द्या मन साडी.
मग असं उगारून मागा लागले का तुम्हाला?
मी घेईन स्वतः पैसे काढून घरातले.
अरे तर मग मला उगार जाऊ नको ना, हे काय उगारायला लागली तू?
ते तर मजाक आहे दोनो की.
अशी कशी मजाक आहे हा?
द्या बरं तुमचा फोन पे, मस्त ऑर्डर करते साडी, द्या बरं फोन इकडे. आता असं नाही तुम्हाला वाटत असेल वैसून फोन पे करता येत नाही.
हा.
पण माझ्या जो हरसो असा त्याला एक ना एक येत आहे.
हा.
घे बरं भया ऑनलाईन साडी मला ऑर्डर करून. Baban ingle पैसे नाही असं कधी झालंच नाही. मग मला घेऊन द्या मग.
कधी दिमाग आहे लय, हा? चालवते दिमाग आहे.
मग.
वा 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 वा.
तुम्हाला घेऊन द्यायची, तुम्ही आता चालता चालता घेऊन देता.
त्याचं एक कारण आहे मी तुला काऊन नाही घेऊन देत. विचार काय?
काय?
काऊन की तू आणती घेती, तू नेसत नाही साड्या.
नेसते म्हणलं ना.
काय नेसते म्हणले?
ना आता हा तू आता ती मला घ्या, मजाक नाही, आता ही साडी खरंच घ्यायची.
17 तुला दाखवते का साड्या काढून? तू माग बी अशी म्हणली होती, तुला मी 1200 रुपयाची साडी ती घेऊन गेली, तू काय म्हणे मी नेसते, आता ही घेऊन द्या मी नेसते. तू नेसली तो साडी? मग पैसे बर्बाद करायचे नसते.
अहो, नेसते, घेऊन द्या, घेऊन द्या.
नाही, तू घे. मी काय म्हणतो, माणसाने जिंदगीत हर एक सुख करायला पाहिजे.
मग मला घेता हा.
हे मग बी म्हणणं आहे. कारण की जिंदगी एकदा येते, डबल येत नाही, बरोबर आहे? पण तो तसं नाही ना, तू पैसे बर्बाद करशील पण ती साडी नेसणार नाही.
नेसते म्हणलं ना.
हे मी लिहून घेतो, मला माहिती आहे.
जर अंगावर दिसली नाही ती मला नाही घालते.
फक्त एकदा.
घेता ना?
हा?
घेता ना?
हो तर म्हणायला लागलो ना, पण आज याच्यानंतर का तू साडी जर नेसली नाही ना तर मी घेऊन देणार नाही हा?
हो, घालते.
पाहतो मग. मग मोठा जबानीचा पक्का माणूस आहे तुला माहिती आहे. हा, आता हे लास्ट चान्स.
मजाक का खरंच घेता?
माझ्या खरंच घेतो मी, पण तू आज जर नेसली नाही तर डबल घेऊन देणार नाही मी साडी.
मग काय रोजच घालाव का ती?
रोज नाही.
हा.
मी रोजच म्हणतो का तुला? तुझ्या मनानं, पण तू आणतीन मी फेकून देते नाही याच्यात. ती 1200 रुपयाची साडी घेतली तू, एकदा नेसली तू, दिली फेकून.
पैठणी रोज घालायची नसती.
रोज नसते हे मलाही माहित पडतंय. इथे बी भेजा आहे तुला, हे ना भेजा तसा देवानं मला तर जरसाक दिला असन, ती रोज नसती नेसायची हे मलाही माहिती आहे. पण तू ना सणाला ना का रजा फजा असली का काही सण गिन असला, सण त्योहार असला तरी तू कुठं नेसती साडी? हा?
<laughs>
हे झालं.
मस्त साडी घेते लगे आता आणि मस्त लगे.
तर गाईस, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका.
आणि कमेंट मध्ये सांगा तुमच्या दाजीला मग साडी घ्या म्हणून ती. <laughs>
<laughs> तर बाय गाईस, भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये.
नक्की सांगा गाईज.